नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे महायुतीला अजितदादांसोबत केलेल्या युतीचा काही विशेष फायदा झाला का? खरं तर लोकसभा निवडणूक सुरू होण्याअगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडण्याअगोदर देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले आणि हे आरोप करत असताना त्यांचा रोख हा प्रामुख्यानं अजित पवार यांच्याकडे असल्याचं बोललं जातं. हे आरोप केल्यानंतर सबंध देशामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा सुरू झाली की भारतीय जनता पक्षानं विविध संस्थांच्या माध्यमातून त्या त्यामध्ये ई डी असेल, सी बी आय असेल किंवा आणखी इतर तपास यंत्रणा असतील याच्या माध्यमातून अजितदादांच्या विरुद्ध फास आवळायला सुरुवात केली आहे का? आणि हा धुरळा उठल्यानंतर साहजिकच अजितदादांना भारतीय जनता पक्ष तुरुंगात टाकेल की काय अशी चर्चा माध्यमामधून होऊ लागली. परंतु चर्चा ही घडत असताना, चर्चेचं मोठं वादळ उठलेलं असताना भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला गेलेले किंबहुना भारतीय जनता पक्षाशी पाठीमागे पा पडद्याआड संधान साधून असलेले प्रफुल्ल पटेल हे अजितदादांचे दूत म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेचा वाटा कसा वाटून घ्यायचा आणि महाराष्ट्रातील सत्तेत आम्हाला तुम्ही कशा पद्धतीनं सहभागी करून घ्यायचं याची पडद्याआड चर्चा करत असल्याचं बोललं जातं. खरं तर प्रफुल्ल पटेल हे असं व्यक्तिमत्व आहे की ते प्रामुख्यानं काही गोष्टी या अगोदर पवार साहेबांसाठी करत होते, त्या गोष्टी आज अजित पवारांसाठी ते करत असतात. थोडक्यात त्यांची प्रतिमा ही राजकारणातील जसं बैल बाजारात दलाल असतात, त्याचप्रमाणे जसे बाजार समित्यामध्ये व्यापार करणारे दलाल असतात, शेअर मार्केटमध्ये दलाल असतात, तसे राजकारणात काही दलाल असतात आणि तशी प्रतिमा प्रफुल्ल पटेल यांची असल्याचं बोललं जात आहे. असो, तो विषय आपला नाही, परंतु सत्तेच्या वाट्यामध्ये अजित अजित पवारांना कसं सहभागी करता येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट कशी पाडता येईल याचे प्रयत्न भारतीय जनता पक्षानं प्रफुल्ल पटेलांच्या मार्फत केले आणि त्यांना यश आलं आणि अजितदादांची जेलवारी वाचली असं त्या ठिकाणी बोललं जात आहे. सामदाम दंडभेद या सर्व नीतीचा वापर करून भारतीय जनता पक्षानं अजितदादांना फोडलं आणि त्यांचा एक होरा असेल किंवा त्यांचा एक हिशोब असेल की पवार साहेबांना संपवल्यानंतर, अजित पवारांना फोडल्यानंतर पवारसाहेब संपतील आणि पवार साहेबांना संपवल्यानंतर महाराष्ट्रातील विरोध हा जवळपास संपुष्टात येईल. किंबहुना उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडल्यामुळं बहुसंख्य आमदार त्यांच्यासोबत आले. त्याचप्रमाणे आता दुसरं टार्गेट हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठेवून त्यांनी अजित पवारांना फोडल्यानंतर पवार साहेबांचं राजकारणसुद्धा संपुष्टात येईल आणि काँग्रेसला तर आपण पूर्णपणे गिळंकृतच केलं आहे आणि मग महाराष्ट्रात आपला एक हाती सत्तेचा मार्ग मोकळा होईल आणि त्यातून आपण महाराष्ट्रात पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा जिंकू असा त्यांचा हिशोब असावा आणि यातूनच त्यांनी अजितदादांना फोडलं. आणि खरंच अजितदादांना फोडल्यानंतर त्याचा त्यांना काही फायदा झाला आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो, बारामती आणि शिरूर या लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गट विरुद्ध पवार साहेब यांची राष्ट्रवादी असा चुरशीचा सामना झाला आणि त्या ठिकाणी पवार साहेबांनी आपल्या कौशल्यानं निवडणूक फिरवली. शिरूरमध्ये तर अजितदादांना स्वतःचा उमेदवारसुद्धा मिळाला नाही. त्यांनी शिवसेनेतील शिवाजीराव पाटील आढळराव यांना सोबत घेऊन उमेदवारी दिली आणि बारामतीत सुद्धा त्यांना बाहेरचा उमेदवार मिळाला नाही, त्यांना घरातील उमेदवार सुनेत्राताई पवार यांना उमेदवारी द्यावी लागली. आणि इतर आठ ज्या जागा होत्या त्यामध्ये बीड असेल, वर्धा असेल, भिवंडी असेल, त्याचप्रमाणे सातारा असेल, दिंडोरी असेल, नगर दक्षिण असेल, माढा असेल, या सर्व जागावर पवार साहेबांची लढत ही प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाबरोबर झालेली आहे. तर भारतीय जनता पक्षानं अजित पवारांना फोडलं आणि अजित पवार साहेबांना शह देण्याचा प्रयत्न केला, किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे काम करणारे दुसऱ्या फळीतील नेते आहेत, त्यामध्ये आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांनी प्रामुख्यानं अजित पवारांचा आदेश मान्य केलेला आहे का आणि भारतीय जनता पक्षाचं काम केलेलं आहे का, तर त्याचं उत्तर तुम्हाला एक एक मतदारसंघासमोर ठेवून सांगतो. आता माढ्याचाच विचार केला तर भारतीय जनता पक्षानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि पवार साहेबांना बरोबर डाव टाकून धैर्यशील मोहिते पाटलांना त्यांच्या विरुद्ध मैदानात उतरवलं. मग ह्या झालेल्या सामन्यामध्ये अजित पवार गटाची भूमिका खरं तर महायुतीचा घटक पक्ष म्हणून ठामपणानं हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करण्याची असली पाहिजे होते, परंतु अजित पवार गटाचे रामराजे निंबाळकर साहेब आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब, रामराजे ना निंबाळकर साहेब हे पडद्याआड होते, तर त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांचा मुलगा असेल, त्यांचे बंधू असतील, त्यांच्या घे फॅमिलीतील महिला मेंबर असतील, या सर्वांनी तुतारीचा म्हणजेच धैर्यशील मोहिते पाटलांचा अतिशय जोमानं प्रचार केला. म्हणजेच अजित पवार गटाचा त्या ठिकाणी माढ्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला बिलकुल फायदा झाला नाही. आणि भारतीय जनता पक्षाची एक धारणा असेल की अजित पवारांना फोडल्यानंतर पवार साहेब हे बारामती लोकसभा मतदारसंघातच अडकून पडतील, परंतु उलट झालं की अजित पवारांना भारतीय जनता पक्षाचा प्रचार करायला मर्यादा आल्या आणि सुनेत्रा पवारांचा प्रचार करण्यातच अजित पवारांची दमछाक झाली, कारण अजित पवारांच्या अस्तित्वाचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण झाला. अजित पवारांचे सगळे डावपेच पवार साहेबांनी त्या ठिकाणी उधळून लावले आणि अजित पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघातच अडकून पडले. एक एक फक्त दोन सभांचा अपवाद सोडला तर त्या ठिकाणी अजित पवार यांनी नरेंद्र मोदींच्या स्टेजवर हजेरी लावली आणि मुंबईतील एक सभा आणि पुण्यातील एक सभा या दोनच ठिकाणी नरेंद्र मोदींच्या सभेला प अजितदादा उपस्थित राहिले. बाकी कुठल्याही सभेला अजितदादांना उपस्थित राहता आलं नाही, कारण ते बारामती लोकसभा मतदारसंघातच अडकून पडले. आणि पवार साहेबांनी मात्र संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि काँग्रेससाठी असेल, शिवसेनेसाठी असेल आणि स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी त्यांनी वेगवेगळ्या सभा घेतल्या. आता शिरूरमध्ये आढळराव पाटील यांच्यासाठी अजित पवारांनी फिल्डिंग लावली, परंतु त्याही ठिकाणी त्या दिलीप वळसे पाटील हे आजारपणाचं निमित्त करून अगदी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले आणि त्या ठिकाणी मात्र शिवाजीराव पाटील आढळराव यांना एकाकी झुंज द्यावी लागली आणि ही झुंज देत असताना अजित पवारांच्या जे शिले शिलेदार आहेत, अतुल बेनके असतील, दिलीप मोहिते असतील, यांनी प्रामाणिकपणे खरंच काम आढळराव पाटलांचं केलं आहे का, तर त्याचं उत्तर हे नाही असंच आहे. त्यांनी अगदी तटस्थ भूमिका घेतली, किंबहुना त्यांच्या मतदारांनी मात्र तुतारी चालवल्याचं त्या ठिकाणी बोललं जातं आहे. आणि त्याही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला अपेक्षित असं पवार साहेबांच्या उमेदवाराला रोखता आलेलं नाही. आणि परत पुढचा मतदारसंघ आला भिवंडीचा. भिवंडीमध्ये सुरेश उर् उर्फ बाळामामा म्हात्रे, बाळ्यामामा म्हात्रे यांना पवार साहेबांनी उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील हे केंद्रीय मंत्री हे उमेदवार आहेत. त्याही ठिकाणी अजित पवारांनी फार प्रचार केला नाही आणि त्याही ठिकाणी अजित पवारांचा भारतीय जनता पक्षाला फायदा झाला नाही. रावेरची जागा असेल त्या ठिकाणी अजित पवारांनी भारतीय जनता पक्षासाठी काही विशेष काम केलेलं त्या ठिकाणी बोललं जात नाही. विशेषतः नाशिक लोकसभा मतदारसंघात छगन भुजबळ असतील, माणिकराव कोकाटे असतील, त्याचप्रमाणे नरहरी झिरवळ असतील, नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही मतदारसंघातील सांगतोय, त्या ठिकाणी अजित पवार गटाची ताकद तशी भरपूर आहे, परंतु कागदावर ताकद असलं आणि त्या नेत्यांनी, मग ते माणिकराव कोकाटे असतील, छगन भुजबळ असतील किंवा माणिकराव झिरवळ असतील, या लोकांनी त्या ठिकाणी अजित पवारांचा आदेश मान्य करून महायुतीचं काम फार जोमानं केल्याचं कुठेही दिसलं नाही. किंबहुना ते लोक तटस्थ होते आणि त्यांचे कार्यकर्ते हे मात्र तुतारीचं काम करत होते असं बोललं जातंय. आणि विशेष म्हणजे अजित पवारांना बाहेर त्या ठिकाणी त्या नाशिक असेल त्या ठिकाणी प्रचाराला जाताच आलं नाही किंवा किंबहुना महायुतीचा जोमदार त्या ठिकाणी त्यांना प्रचार करता आला नाही. सातारा मतदारसंघात तर उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे हा अटीतटीचा सामना रंगलेला असताना त्याही ठिकाणी अजित पवारांचे जे जवळचे सहकारी आहेत त्यामध्ये विशेषतः मकरंदाबा पाटील, नितीन काका पाटील यांची भूमिका तटस्थ असल्याचं किंबा किंबहुना महाराजांसाठी त्यांनी फार जोमानं प्रचार केलेला त्या ठिकाणी दिसला नाही. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अजित पवारांचे आमदार आहेत त्या आमदारांनी भारतीय जनता पक्षाचा तळमळीनं प्रचार केलेला नाही. त्याचप्रमाणे दुसरी जागा नगर दक्षिण, नगर दक्षिणमध्ये तर अजित पवारांचे निष्ठावंत जे अजित पवारांसोबत गेलेले निलेश लंके हेच त्या ठिकाणी पवारसाहेबांनी त्यांना फोडलं आणि अजित पवारांची जी ताकद होती नगर दक्षिणमधली ती त्या ठिकाणी पवारसाहेबांनी थांबवली आणि त्याही ठिकाणी सुजय विखे यांना अजित पवार गटाचा विशेष फायदा झालेला दिसत नाही. आणि पुढचा मतदारसंघ आहे बीड. बीडमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे हे अजित पवार गटासोबत होते, परंतु निवडणुकीत त्यांनी बरोबर पवारसाहेबांची साथ केली आणि त्या ठिकाणी त्यांनी ॲटोमॅटिक स्वतःची ताकद लावली आणि त्याही ठिकाणी अजित पवार गटाचे जे बाकीचे आमदार आहेत, धनंजय मुंडे सोडले तर अजित पवार गटाचे बाकीचे आमदार फार सक जोमानं पंकजा मुंडे यांचा प्रचार करताना दिसले नाहीत. मग अशा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध भारतीय जनता पक्ष आहे त्याही ठिकाणी अजित पवार गटाच्या लोकांनी भारतीय जनता पक्षाचं प्रामाणिक आणि जोरदार काम केलेलं त्या ठिकाणी दिसून आलं नाही. आणि मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारसरणीचा मतदार आणि राष्ट्रवादी विचारसरणीचे जे कार्यकर्ते आहेत ते शक्यतो भारतीय जनता पक्षाला म्हणजे कमळाला कदापि म मतदान करणं शक्य नव्हतं, परंतु सामदाम दंडभेद या नीतीचा वापर करून अजितदादांना भारतीय जनता पक्षानं फोडलं, परंतु जो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा मतदार आहे तो अजितदादांसोबत आला नाही. आणि विशेष म्हणजे कोल्हापूर मतदारसंघामध्ये सुद्धा हसन मुश्रीफ असतील किंवा तिथले त्यांचे सगळे सहकारी असतील त्यांनासुद्धा त्यांच्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आघाडी देणं त्या ठिकाणी किंवा शिव त्यांचे सहकारी शिवसेनेचे संजय मंडलिक यांच्या यांना ताकद देणं अशक्य झालेलं आहे. मग पवारसाहेबांना बाजूला करण्यासाठी, पवारसाहेबांना त्रास देण्यासाठी, पवारसाहेबांचं राजकारण संपवण्यासाठी अजित पवारांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्षानं नेमकं साध्य काय केलं, तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसुद्धा आपल्याला मिळणार आहे. कारण भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादीला संपवण्याच्या नादात स्वतःच्या पायावर दगड मारून घेतल्याची भावना अनेक मतदारसंघामध्ये अनेक नेत्यांमध्ये आलेली दिसून येते. कारण भारतीय जनता पक्षाचा निष्ठावंत मतदार त्या ठिकाणी नाराज झाला आणि ज्या पवार साहेबांवर किंवा ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर भ्रष्टाचार आरोप केले आणि त्यांना सोबत घेतलं म्हणून भारतीय जनता पक्षाचा मतदार मात्र नाराज झाला. आणि दुसरीकडं पवार साहेबांचा पक्ष काढून घेतला म्हणून पवार साहेबांना एक सहानुभूती निर्माण झाली आणि या सहानुभूतीतून पवार साहेब परत जोमानं उठले आणि त्यांच्यासोबत महायु महायुतीला त्यांनी महाविकास आघाडीची स्थापना करून जोरदार टक्कर दिली आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा वारो रोखण्याचं काम पवार साहेबांनी स्वतः जागा कमी लढवून आणि काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाला जास्त पेस देऊन त्या ठिकाणी सामंजस्यपणा दाखवून त्या ठिकाणी केल्याचं दिसून येतं. दुसरी गोष्ट, मग या सर्व निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अजित पवार फक्त उस्मानाबाद या ठिकाणी आड मत प्रचाराला गेले, तेही एकाद दुसरी सभा केली आणि शिरूर असेल त्याचप्रमाणे त्यांच्या वाट्याला आलेली बारामतीची जागा आणि सुनील तटकरेंची जागा या चार जागेवरच त्यांचा फोकस राहिला आणि भारतीय जनता पक्षासाठी त्यांचा विशेष काही फायदा झाला नाही. त्याचा अजून एक कारण आहे की त्या ठिकाणी जे विधानसभेला अजित पवार गटाचे आमदार आहेत ते सध्या अस्वस्थ आहेत, कारण पवार साहेबांना असलेली सहानुभूती आणि त्या आमदारांचा जो मतदार आहे तो हा सेक्युलर विचारसरणीचा आहे. त्यामध्ये बहुसंख्य दलित मतदार असेल, त्याचप्रमाणे मुस्लिम मतदार असेल आणि बहुसंख्य मराठा मतदार आहे आणि ओ बी सी सुद्धा मतदारांची संख्या ही प्रचंड आहे. त्यामुळं अजित पवारांचा जो पाठीराखा आमदारांचा वर्ग होता तो त्या ठिकाणी अस्वस्थ आहे आणि त्यामुळं त्यांनी लोकसभेला प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षासोबत काम केलं नाही, कारण त्यांना पुढे जाऊन माहीत आहे, कारण भारतीय जनता पक्ष विधानसभा कदाचित स्वतःच्या बळावर एकट्याच्या ताकदीवर लढण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष विधानसभेला त्या आमदारांना मदत करणार नाही आणि युती जरी झाली तरी अजित पवार गटाला जास्त जागा मिळणार नाहीत, कारण लोकसभेला इनमिन त्यांना चार जागा मिळाल्या. त्या हिशोबानं एका मतदारसंघात जर सहा जागा विधानसभेच्या पकडल्या तर चोवीस जागा या अजित पवारांच्या वाट्याला येऊ शकतात. मग बाकीच्यांचं भवितव्य काय? मग आत्ता जर लोकांच्या मनावर कमळ बिंबवलं तर पुढं जाऊन विधानसभेला आपली अडचण होईल या भावनेतून आणि भारतीय जनता पक्ष आपल्याला संपवून टाकील ह्या विचार त्यांच्या मनात आल्यामुळं आणि आपला मतदारसुद्धा आपल्यासोबत नाही ही ठाम भूमिका पवारसाहेबांच्या सहानुभूतीमुळं त्यांच्या मनात निर्माण झाल्यामुळं या ठिकाणी अजित पवार गटाच्या आमदारांनी असतील किंवा अजित पट पवार गटाच्या दुसऱ्या पळीतील नेत्यांनी प्रचारामध्ये सक्रिय सहभाग घेतला नाही आणि भारतीय जनता पक्षाचं प्रामाणिक काम त्या ठिकाणी केलं नाही.
आणि याचा थेट फायदा पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि तुतारीला झाला आणि अजित पवारांना सोबत घेऊन सुद्धा भारतीय जनता पक्षाचा फायदा होण्याऐवजी किमान सात ते आठ जागांचं नुकसानच झालं असं बोललं जातंय. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अजित पवारांची आणि भारतीय जनता पक्षाची युती हा विधानसभेला राहील का हेही या ठिकाणी कमेंट करून कळवा, व्यक्त व्हा. धन्यवाद.